नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, सध्याला महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये अतिशय अ- अतिवृष्टी झालेली आहे. मंडळी, यामध्ये शेतकऱ्याचे फार मोठे नुकसान झाले आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कापसाचे, सोयाबीन, तूर, मूग इतर सर्व पिकाचे हे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. त्यातच पीक विमा कंपन्यांनी लावलेला दिरंगाई, त्यामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असून देखील त्यांच्या पिकाची नुकसान भरपाई त्यांना मिळत नाही. आणि सध्या तर काय पीक विमा कंपनीच्या दलालाकडून सध्याला जे काही सर्वे करण्यात येत आहे त्यामध्ये त्या पिकासाठी प्रत्येकी शंभर रुपये असे आकारण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणाकडे मागणी मागायची ही सर्व प्रक्रिया पाहून अत्यंत दुःख वाटत आहे. एकतर त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे आणि त्यात पीक विमा कंपन्याचे जे एजंट येतात सर्वे करण्यासाठी ते शेतकऱ्याकडून सर्रास शंभर रुपये प्रति फॉर्म प्रति पिकाप्रमाणे माहिती जमा करण्यासाठी घेत आहेत. त्यातच हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत दुःखद प्रकरण आहे. तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे, त्यामुळे जे पीक विमा कंपनीचे एजंट येत आहेत ते शेतकऱ्यांची सर्रास लूट करत आहेत. याच्याकडे प्रशासनाचे काही याच्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे पीक विमा कंपन्यांचा सध्याला शेतकऱ्याला होणारा त्रास, कारण की शेतकऱ्याचे जो बी माल असतो त्या मालातून त्या शेतकऱ्याचा कर कापण्यात येतो आणि तोच शेतकऱ्यांना विमा म्हणून देण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे अशी दोन्हीकडून नुकसान होत आहे. तुम्ही बघू शकता की सध्याला पीक विमा कंपन्याचे क्लेम करण्यासाठी जे त्यांचे एजंट लोक येत आहेत ते शेतकऱ्याकडून शंभर रुपये प्रति फॉर्मने शेतकऱ्याकडून आकारणी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा फारच प्रमाणे नुकसान होत आहे.